एनडीएचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी यांनी आज सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नरेंद्र मोदी यांना आज सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात पद आणि गोपनीयतेची शपथ बहाल केली. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर भाजपाला यावेळी स्वबळावर बहुमत मिळवण्यात अपयश आलं आहे. मात्र एनडीएला बहुमत असल्यानं सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झाला. एकट्या भाजपाकडे बहुमत नसल्यानं यावेळी मंत्रिपदावरून एनडीएच्या घटक पक्षांमध्ये रस्सीखेच होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान यावेळी महाराष्ट्रातून तीन मंत्र्यांनी केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये विदर्भातून दोन मंत्री असून प्रथम नितीन गडकरी यांनी चौथ्यांदा शपथ घेतली असून बुलढाणा जिल्ह्यातून प्रथम प्रतापराव जाधव यांनी शपथ घेतली असून तिसऱ्यांदा रामदास आठवले यांनी सुद्धा शपथ घेतली आहे. यावेळी अकोला जिल्ह्यामधून भाजपा कार्यकर्त्यांनी फटाके फोडून मोठा जल्लोष साजरा केला. या जल्लोषामध्ये नितीन गडकरी यांनी सुद्धा नवनिर्वाचित खासदार अनुप धोत्रे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार रणधीर सावरकर, वसंत खंडेलवाल, प्रकाश भारसाकळे आदी कार्यकर्त्यांनी या जल्लोषामध्ये आपला सहभाग दर्शवला.
भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा।
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
मैं भारत की प्रभुता और।